नमस्कार मित्रांनो, Dr more Wealth या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या वेळेमध्ये आपण जे काही एक म्युच्युअल फंड indestry आहे, त्या म्युच्युअल फंड indestryमधील ज्या काही महत्त्वाच्या घटक आणि महत्त्वाच्या संस्था आहेत की कोणत्या कोणत्या संस्था आणि त्यांचं कोणते कोणते वर्किंग असतं, ही म्युच्युअल फंड indestry आपली इंडियन कशी चालते हे आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी काय जे काय आपल्यासाठी व्हिडिओ बनवतोय, फायनान्शियल एवढे पॉवरफुल व्हिडिओ बनवतोय, ते व्हिडिओ सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर मग मित्रांनो, एक म्युच्युअल फंड indestryमधील एक सर्वात महत्त्वाचा महत्त्वपूर्ण घटक म्हणजे ते एक SEBI नावाची एक संस्था असते की ती पूर्णपणे एक म्युच्युअल फंड indestryवर पूर्णपणे एक रेग्युलेट करते. म्हणजे पूर्णपणे एक लक्ष पूर्ण जे काय म्युच्युअल फंडमधील वेगवेगळ्या कार्यपद्धती होतात त्याच्यावर पूर्णपणे SEBIचं लक्ष असतं. SEBI म्हणजे काय? Security Exchange Board of India. मग जसं की एक बँकिंग व्यवस्था आहे, त्या बँकिंग व्यवस्थेवर कसं RBIचं लक्ष आहे पूर्ण, तसं म्युच्युअल फंड indestryवर पूर्णपणे एक SEBIचं लक्ष असतं. म्हणजे कुठं काय म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी असतात म्युच्युअल फंडमध्ये, इन्व्हेस्टरचं प्रोटेक्शन म्हणा किंवा एक वेगवेगळे जे काय ब्रोकरचं रेग्युलेशन असेल किंवा ॲसेट मॅनेजमेंट कंपनीचं वर्किंग असेल, या सगळ्या गोष्टीचं जे काही रेग्युलेशन असतं किंवा जे काही नियमावली लावणे किंवा त्या नियमाचं पालन न करण्यास ज्या काही वेगवेगळ्या पद्धतीचे ॲक्शन घेणं, ही पूर्णपणे मित्रांनो SEBIचं काम असतं. त्याच्यामुळे एक SEBI ही एक सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावते आपल्या म्युच्युअल फंड indestryमध्ये. कारण की कुठल्या पण इंडस्ट्रीला जर रेग्युलेशन जर चांगलं जर असेल तर ती इंडस्ट्री कुठेतरी चांगल्या पद्धतीने आणि एक लॉंग टर्ममध्ये चांगली ग्रो करते. त्यामुळे आपल्या SEBI ह्या संस्थेचं महत्त्वाचं कार्य लक्षात घेणं मित्रांनो गरजेचं आहे आपल्या ह्याच्यात. तर दुसरं जर बघायला गेलं तर एक AMFI नावाची मित्रांनो संस्था असती आपल्या म्युच्युअल फंड indestryमध्ये, की त्या संस्थेचं मूळ कारण म्हणजे एक वेगवेगळ्या ॲसेट मॅनेजमेंट कंपन्या आहेत त्यांना एकत्रित आणणे किंवा आपलं एक सामाजिक जे काय सामाजिक अवेअरनेस आहे, म्हणजे एक आर्थिकदृष्ट्या लोकांना अवेअर करणं, एक म्युच्युअल फंडबद्दल अवेअर करणं, म्युच्युअल फंडचा बेनिफिट सांगणं, ही पूर्णपणे एक AMFI नावाची संस्था मित्रांनो वर्किंग करते. म्हणजे AMFI म्हणजे Associate Mutual Fund of India. जे काय आपलं म्युच्युअल फंड सही आहे किंवा आपल्या TVवर आपण ॲडव्हर्टाईज बघतो किंवा म्युच्युअल फंडबद्दल, हे ॲडव्हर्टाईजचं जे काय ज्याद्वारे आपलं वर्किंग होतं ते आपल्या AMFIच्या माध्यमातून होतं मित्रांनो. मग AMFIचं दुसरं एक वर्किंग असतं की जे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर असतात की त्यांना एक ARN number असतो, ते ARN number provide करणं, म्हणजे एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरच्या कनेक्टमध्ये राहणं, हे एक AMFIचं मित्रांनो काम असतं, AMFI नावाची संस्था. आणि त्याच्यानंतर एक तिसरी मित्रांनो संस्था जर बघायला गेलं तर एक ह्या इंडस्ट्रीमधील एक ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असतात मित्रांनो, म्हणजे AMC. ह्या AMCचं वर्किंग काय आहे की आपण जे काही गुंतवणूकदार, एक ॲज अ गुंतवणूकदार म्हणून आपण जे काही गुंतवणूक करतो एक म्युच्युअल फंडमध्ये, ह्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे एक म्युच्युअल फंडच्या ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असतात त्यामध्ये आपली गुंतवणूक होते. मग त्या कंपन्या जी वेगवेगळ्या पद्धतीचा पूर्ण इकॉनॉमिकली स्टडी करून वेगवेगळ्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि पूर्णपणे डायव्हर्सिफिकेशन करून जे काही इन्व्हेस्टमेंटबद्दल डिसिजन आहे किंवा एक इन्व्हेस्टमेंट कलेक्ट करण्याचं जे काय ठिकाण असतं ते एक ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असते मित्रांनो. मग त्या ॲसेट मॅनेजमेंट कंपनीमध्ये एक फंड मॅनेजर असतात, फंड मॅनेजर किंवा एक इकॉनॉमिकल ॲनालिसिस्ट असतात की वेगवेगळेचं पूर्णपणे एक इकॉनॉमीचं स्टडी करून एक इन्व्हेस्टमेंटचा पूर्णपणे प्रॉपर डिसिजन घेतात. मग AMCचा पण महत्त्वाचा एक रोल मित्रांनो आहे आपल्या म्युच्युअल फंड industryमध्ये. मग वेगवेगळ्या पद्धतीच्या जवळजवळ एक आपल्या आपल्या इंडियामध्ये, आपल्या भारतात एक 55 ते 56 असं ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आहेत वेगवेगळ्या, जसं की HDFC, ICICI, SBI, Tata किंवा बजाज अशा वेगवेगळ्या पद्धतीचे AMC आहेत की ह्यांचं पूर्णपणे वर्किंग, पूर्णपणे काम असतं की इन्व्हेस्टरचा इन्व्हेस्टमेंट घेणं आणि वेगवेगळ्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटचं पूर्णपणे ते इन्व्हेस्टमेंटबद्दलचा नेक्स्ट काय डिसिजन असेल ते आपला ॲसेट मॅनेजमेंट कंपनी घेतात मित्रांनो. मग त्याच्यानंतरची एक मित्रांनो संस्था जर बघायला गेलं तर एक कस्टडियन नावाची जी काही संस्था असते मित्रांनो, त्या कस्टडियनचं काम काय राहते की पूर्णपणे गुंतवणूकदाराची गुंतवणूक एका ठिकाणी स्टोअर करणे, सेव्ह करणे, त्याला कस्टडियनचं काम असतंय. म्हणजे आपण एखादी प्रॉपर्टी घेतो, त्या प्रॉपर्टीचा कसा एक सातबारा किंवा उतारा असतो रिअल इस्टेटचा, तसं आपली काय म्युच्युअल फंडची जी काही गुंतवणूक आहे त्या गुंतवणुकीची सेफ्टी म्हणजे आपली जी काही गुंतवणूक आहे ते त्या कस्टडियनसोबत आपली म्हणजे सिक्युअर राहते इन्व्हेस्टमेंट आपली. मग ते कस्टडियनचा एक सगळ्यात महत्त्वपूर्ण भाग असतोय. मग हे कस्टडियन आपली गुंतवणूकदाराची इन्व्हेस्टमेंट सेफ ठेवतात आणि त्याचं रेग्युलेशन तर Sebiचं असतंच मित्रांनो. त्याच्यामुळे हे सुद्धा आपल्याला कन्सेप्ट लक्षात येणं गरजेचे. आणि त्यानंतरची एक आपली वर्किंग करणारी संस्था म्हणजे एक ट्रस्टी असते मित्रांनो. ट्रस्टी ही पण संस्था म्युच्युअल फंड industryमध्ये बऱ्यापैकी एक महत्त्वाची भूमिका बजावते मित्रांनो. एक ट्रस्टीचं काम काय असतंय की पूर्णपणे हे जे काय ॲसेट मॅनेजमेंट कंपन्या आहेत किंवा सगळ्या ॲसेट मॅनेजमेंट कंपन्यावर लक्ष ठेवणं आणि त्यांचं जे काय ऑडिट असतंय त्या AMC व्यवस्थित काम करतात का, ते पूर्णपणे एकदम रेग्युलेशनमध्ये काम करतात का, ह्यांना पूर्णपणे एकदम जवळून क्लोजली वॉच ठेवण्याचं काम मित्रांनो ट्रस्टी करते. म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट AMC आणि SEBI ह्या दोन्हीमधला जो काय कनेक्ट आहे ते कनेक्शन हे करण्याचं एक ट्रस्टीची जबाबदारी असते मित्रांनो. त्यामुळे ही सुद्धा कुठेतरी आपल्या industryमधील एक महत्त्वाची भूमिका बजावते आपल्या ट्रस्टी. ओके, त्याच्यानंतर अजून एक भाग बघायला गेलं तर एक ब्रोकर्स असतात मित्रांनो म्युच्युअल फंडमध्ये. म्युच्युअल फंडमध्ये जे काय ब्रोकर्स असतात ते एक स्टॉक एक्सचेंजच्या माध्यमातून आपल्या म्युच्युअल फंड युनिटचं एक्सचेंज करतात आणि जे काय त्याची म्युच्युअल फंड युनिटची जी काही उलाढाल आहे ती एक ब्रोकर्सच्या माध्यमातून होते मित्रांनो. मग ब्रोकर्सचा पण रोल कुठेतरी भरपूर प्रमाणात म्युच्युअल फंड industryमध्ये असतोय. आणि त्याच्यानंतरचा एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशन म्हणजे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर असतात आपल्या ह्या industryमध्ये, म्युच्युअल फंड industryत. मग एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरचं वर्किंग काय, तर प्रॉपरली एक ज्या काही वेगवेगळ्या ॲसेट मॅनेजमेंट कंपन्या असतात त्यांच्याकडून ज्या काही वेगवेगळ्या स्कीम असतात, वेगवेगळे फंड असतात, हे पूर्णपणे फंड त्यांनी जे लॉन्च केलेले असतात ह्याच्यामधलं पूर्ण एकदम स्टडी करून एक गुंतवणूकदाराला म्हणजे क्लायंट कलेक्शन करणं किंवा क्लायंट आणणं किंवा नवीन गुंतवणूकदाराला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी रेडी करणं किंवा त्यांना म्युच्युअल फंडबद्दल अवेअर करणं, हे पूर्णपणे काम जे असतं ते एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरचं असतं. म्हणजे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर होण्यासाठी त्याचे एक्झाम असतात NISMचे, ते एक्झाम प्रॉपर आपण दिल्याच्यानंतर एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर होऊन आपण एक Sebi रजिस्टर्ड आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ओके, तर एक पर्सनली मित्रांनो मी सुद्धा एक SEBI registered mutual fund distributor आहे की जो तुम्हाला बऱ्यापैकी एक चांगल्या पद्धतीचं फंड सजेस्ट करू शकतो आणि चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला मी सांगू शकतो एक म्युच्युअल फंडमध्ये. त्यामुळे जर इन्व्हेस्टमेंट जर तुम्हाला मित्रांनो म्युच्युअल फंडमध्ये स्टार्ट करायचे असल्यास मी दिलेल्या नंबरवर आपण कनेक्ट करा किंवा आपली पर्सनल वेबसाईट आहे www.drmorewealth.com, ह्या वेबसाईटवर व्हिजिट करा नक्की. तर तुम्हाला बऱ्यापैकी कुठेतरी एक इन्व्हेस्टमेंटबद्दल तुम्हाला आयडिया येऊन जाईल मित्रांनो. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा एक सगळ्यात शेवटचा भाग म्हणजे एक इन्व्हेस्टर असतो एक म्युच्युअल फंड इंडस्ट्रीत, म्हणजे गुंतवणूकदार, जसं की तुम्ही आणि मी. मग गुंतवणूकदाराचा मित्रांनो जे काही इन्व्हेस्टमेंटमधील जो काही प्रॉफिट लॉस असतोय त्या प्रॉफिट लॉसचा जो काही भागीदार असतो तो मित्रांनो गुंतवणूकदार असतो. मग ह्या इंडस्ट्रीमधील गुंतवणूकदार सुद्धा मित्रांनो महत्त्वाचाच आहे. त्यामुळे मी गुंतवणूकदाराचं स्पेशली एक सांगितलं आहे की गुंतवणूकदारांनी पूर्णपणे इन्व्हेस्टमेंट करताना सगळ्या गोष्टीचा स्टडी वगैरे म्हणजे एक चांगल्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरचा सल्ला घेऊन चांगल्या पद्धतीचे एक लाँग टर्म गुंतवणूक गुंतवणूकदारांनी चांगल्या पद्धतीची केली पाहिजे. हे पूर्ण आपला पूर्णपणे एक प्रत्येक गुंतवणूकदार आर्थिकदृष्ट्या मित्रांनो साक्षर पाहिजे आपला मराठी माणूस. त्यासाठीच एक माझा चॅनलचा जो काही उद्देश आहे तो हाच आहे की आपल्या कुठेतरी मराठी माणसाला एक म्युच्युअल फंडबद्दल पूर्णपणे स्टडी यावा, त्यांना कुठेतरी म्युच्युअल फंडची गुंतवणूक सेफ अँड सिक्युअर आणि इझी वाटावी. ओके, त्यासाठी जे काही मी व्हिडिओ मित्रांनो बनवतोय त्या व्हिडिओ तर तुम्ही कंटिन्यू बघत चला आणि जे काही तुम्हाला कन्सेप्ट वाटतात अजून किंवा मी फायनान्शियली अजून ह्या ह्या पद्धतीचे व्हिडिओ बनवले पाहिजेत ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला सजेस्ट करा, म्हणजे मलाही कुठेतरी तुमच्यासाठी अजून चांगले व्हिडिओ बनवण्याची संधी मिळेल. चालेल मित्रांनो, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा. Thank you.